गाईज, हाय. तर ही पण आली आहे आणि फायनली हाय कर का दीदी, हाय कर. तर आम्ही आता फायनली निघालोय. बघू शकतात ही बोरिवलीवरून आमची ट्रेन निघाली आहे सकाळी 11:30ला. आता जाऊया, let's go. आपण कुठे चाललोय? येस. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज, फायनली आम्ही आहे गोंगाट भरलाय, गोंगाट भरलाय. रातच्या 11ला इकडे पोहोचलोय है ना. आता जाऊया, चला उज्जैन दर्शन. Yes, let's go. Finally आम्ही उज्जैनला आलोय. बघू शकतात उज्जैन जंक्शन. फायनली पोहोचले. चल ग. फायनली उज्जैनला पोहोचलो आणि ही आपली 2025ची उज्जैनची लास्ट ट्रिप आहे, पण 2025 मध्ये ही 6वी वेळ आहे आपण उज्जैनला आलोय. Let's go. Hi guys, बघा कशी सकाळ सकाळ. <laughs> तर आता मी फायनली म्हणजे उज्जैनला आलो आणि आम्ही ओंकारेश्वरला डायरेक्ट आलो, कारण का आता फ्रेश बिश होऊन आम्ही ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायला चाललोय. तर चला जाऊया. इथं पहिल्यांदाच आले, एक्सायटेड आहे ती खूप. दर्शा पण पहिल्यांदाच आले, पण दर्शा गाराटले. <laughs> ऐक. <laughs> चला. हो, आपण आलो आता ओंकारेश्वर दर्शन आणि बघू शकतात की सकाळचे 7:15 झालेत. एवढा काही क्राऊड नाही आहे, तरी बघूया कसं आणि किती तासात दर्शन होतं. Let's go. Guys, बघू शकता की ओंकारेश्वरला आपण आलोय आणि it's Omkareshwar. आता आपण चाललोय झोल्यावर. हे बघा सगळं काही इकडे मस्त आहे. खाली नदी आहे. दर्शा काय खाते? इथे थंडी लागली. इकडे बघ. हाय, कुठे आले तू? ओंकारेश्वर. कुठे? तर हा आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचा नंदी महाराज आणि खूप सुंदर अशी बघा नंदी महाराजांची बैठक आहे इकडे.
दर्शनार्थी कृपया ध्यान दें, दर्शन एवं पूजन विधि मंदिर की आधिकारिक वेबसाइट shriomkareshwar.org से ही करें। अन्य कोई भी एजेंट, वेबसाइट या मोबाइल।
सुंदर आणि मस्त असं आमचं ओंकारेश्वरचं दर्शन झालं. आता जे नदीतले इकडे स्पॉट आहेत गोदावरीच्या, तर आपण ते फिरूया आणि ममलेश्वराचं पण दर्शन घेऊया. तर आता बघूया इकडे काय काय बघायला भेटतं. चालूया, जाऊया आता बोटीत. Let's go.
दर्शा बघा घाबरो बोलते. आणि आता ओंकारेश्वरला आम्ही गोदावरी नदीची रायडिंग करतोय आणि इकडे जे काही स्पॉट्स आहेत ते सगळे आपण बघूया आणि मग ममलेश्वरचं दर्शन घेऊया. चला बघूया. आणि बघू शकता की गोदावरी नदी किती सुंदर आणि मस्त अशी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या आजूबाजूला पसरली आहे आणि भव्य अशी ज्योतिर्लिंगाच्या बाजूला अशी गोदावरी नदी आहे. ओंकारेश्वर मंदिर. आणि आम्हाला खूप सारे मस्तपैकी आता बोटीत फिरताना जाम मजा येते फिरायला. तर बघू शकता की ओंकारेश्वर मंदिराचं दर्शन पण झालं आणि बोटीतून पण मी तुम्हाला ओंकारेश्वर मंदिर दाखवते. तो गाईज, बरं वाटतं जरा, माइंड फ्रेश होतोय, फ्री होतोय आणि उज्जैन नगरी में आके काही करेंगे बाबा से मिलके आनंद आनंद होत आहे. शंकराचार्याची 108 फुटाची पण मूर्ती बघा ओंकारेश्वरलाच आहे. ओंकारेश्वरच्या अगदी इकडेच आहे आणि तिकडून बघायला भेटते बघा. Oh my God, this is the brilliant. इकडे दशावतारातला विष्णू आहे. इकडे विष्णू दशावतार आहे. मस्तपैकी अशी कडा आहे. हेच आम्ही आता ओंकारेश्वरला जे गोदावरी नदीचे ते सगळे पॉइंट आहेत ते फिरलो आणि मागे बघू शकतात की ओंकारेश्वर मंदिराचं आपलं पण दर्शन खूप छान झालं आणि खूप मस्त असं फोटोशूट पण केलं. तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजला तर बघायला भेटणारच आहे. तर let's go, आता आपण जाऊया ममलेश्वराच्या मंदिरात आणि तिकडून नंतर जाऊ पुढच्या प्रवासाला. Let's go. Mamleshwar ज्योतिर्लिंग बघू शकतात आणि इकडे आता आपण आलोय. हे पण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तर चला, हा आहे महाकालेश्वर, सॉरी ममलेश्वर ज्योतिर्लिंग. दर्शा हाय दर्शा. आणि बघा ममलेश्वर ज्योतिर्लिंगाला आलोय आणि सगळ्यात जास्त कंटाळलेली वानर सेना आमची. कटा कंटाळलेस, <laughs> वैतागली ती. ममलेश्वराचं दर्शन पण खूप छान झालं because खूप गर्दी होते आणि मोबाईल अलाउड नव्हता. Then आम्ही आलो. बघा ममलेश्वराचं मंदिर खूप छान मंदिर आहे.
हे बघा शिवलिंग कशा कशा प्रकारचे आहेत. सो गाईज, उज्जैनच्या ओंकारेश्वरला जाऊन मी हा व्लॉग कंप्लीट केला आहे आणि उज्जैनमध्ये पहिल्यांदा असं झालं की मला व्लॉग बनवायला वेळ भेटला नाही किंवा माझा मोबाईल स्विच ऑफ होत होता, काय माहिती का. या टायमाला पहिल्यांदा असं झालं की मला उज्जैनमध्ये व्लॉग बनवता आला नाही. बट माझ्याकडून ओंकारेश्वरचा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि मी जेवढं प्रयत्न झाले तेवढं मी शूट केलं आणि तुम्हा सर्वांपर्यंत हा माझा प्रवास दाखवला. काय माहिती का असं होत आहे माझ्यासोबत की व्लॉगिंग सध्या आपली होते, व्ह्यूज येत नाही आहेत आणि व्लॉगिंग माझे व्लॉग्स पडत आहेत पण लोकांना माझ्या पोस्ट जात नाही. मला सगळ्या माझ्या यूट्यूबर्स फॅमिलीची हेल्प हवी आहे की माझे व्लॉगना व्ह्यूज द्या आणि सॉरी फॉर that की मी उज्जैनचा व्हिडिओ यावेळेस बनवू शकले नाही, माझ्या फोनचा काही रिझन होता म्हणून. बट मी तुमच्यासाठी ओंकारेश्वरचा व्लॉग नक्की बनवला आणि एप्रिल किंवा मार्चमध्ये मी पुन्हा एकदा माझ्या महाकाल बाबाला भेटायला जाणार, तेव्हा मी नक्कीच माझ्या उज्जैन नगरीचा व्लॉग बनवणार आणि तेव्हा प्रॉपर तिथल्या माणसांसोबत तिकडचा प्रॉपर व्लॉग येणार आहे. खूप मस्त व्लॉग असणार आहे. बट this time please मला समजून घ्या. Thank you so much watching this video आणि माझ्या व्हिडिओला प्लीज सध्या सगळ्यांनी सपोर्ट करा. ID पण आपला थोडासा डाऊन झाला आहे, सगळ्यांची खूप गरज आहे मला, माझ्या यूट्यूब फॅमिलीची, माझ्या इंस्टाग्राम फॅमिलीची. Then please help me. Thank you so much watching this video. Bye.